सर्वात उत्कृष्ट काम केलं असेल तर लांडोर खोरीचं काम केलं आहे. त्या लांडोर खोरीमध्ये सगळी जनता, नागरिक मंडळी, मन महिला मंडळी त्या ठिकाणी वॉकसाठी जातात, फिरायला जातात, लहान मुलं खेळण्यासाठी जातात, लहान मुलांच्या ट्रिपसुद्धा तिथं जातात. एक सुंदर असं एक स्था स्थळ ते त्या ठिकाणी आपण बनवलेलं आहे. त्याला एक व्हिजन होतं माझं की जळगाव शहरातल्या नागरिकांना तिथं एक आपलं आरोग्य सुधारण्याच्यासाठी संधी मिळाली पाहिजे. ते एक उत्कृष्ट काम आपण केलं, ऑक्सिजन पार्क केलेलं आहे आणि भविष्यामध्ये अजून खूप चाललेलं आहे.
ऑक्सिजन पार्क म्हणून ओळखलं जातं ते.
तिथं वेगवेगळे प्र प्रोजेक्ट आपण करतो आहोत. दुसरी बाब, इथं जळगाव शहरामध्ये बंदिस्त नाट्यगृह नव्हतं. आपलं एक बालगंधर्वचं खुले नाट्यगृह होतं, पण आपण बंदिस्त नाट्यगृहाची व्यवस्था केली. छत्रपती संभाजी महाराज शाहू संभाजी महाराजांच्या नावाने एक आपण जे नाट्यगृह बांधलं ते बत्तीस कोटी रुपयाचं नाट्यगृह इथं बांधलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के सरकारच्या निधीमधून एकाही जिल्ह्यामध्ये, एकाही शहरामध्ये असं नाट्यगृह नाही आहे, ते आपण जळगावला बनवलेलं आहे. बत्तीस कोटी रुपये हे शंभर टक्के शासनाकडनं आणलेले आहे आणि आज त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे नाटकं होतात, सांस्कृतिक कार्यक्रम होतात. म्हणजे जळगाव शहरातल्या नागरिकांना सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा सहभागी होता आलं पाहिजे, करमणुकीचे कार्यक्रम झाले पाहिजे, नाटकं झाले पाहिजेत, त्यांच्या म- मनाला त्या ठिकाणी प्रसन्नता मिळाली पाहिजे. या पद्धतीचं ते नाट्यगृह तिथं आपण उभं केलेलं आहे.
माझ्या मते लांडोरखोरी हे पण प्रभाग तेरा मध्येच आहे.
हो, म्हणजे ह्या सगळ्या सुविधा आपण एक अतिशय कमी कालावधीमध्ये त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला.
हा, हा.
आता पुढच्या कालावधीमध्ये या शहराचा विकास झपाट्यानं करण्यासाठी आम्ही सर्व नेते मंडळी कामाला लागणार आहे. मी मंत्री राहिलेलो आहे, अजून आपले बाकीचे मंत्री आहेत इथं, पालकमंत्री आहेत, गिरीश भाऊ आहेत, मंगेशदादा चव्हाण आहेत, राजूमामा भोळे तर आपले कर्तव्यदक्ष आमदार शहराचे आहेत. आम्ही सर्व नेते मंडळी जे आहेत या शहराचा विकास करण्यासाठी झपाट्याने कामाला लागणार आहेत आणि त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की जनता, नागरिक मंडळी आम आम्हा आमच्या सर्व पॅनलला निवडून देतील. आणि मी अगोदर पण सांगितलं की सत्तेमध्ये, राज्यामध्ये सत्ता महायुतीची आहे आणि या सत्तेमध्ये असलेल्या उमेदवारांना जर आपण निवडून दिलं तर विकासाची कामं झपाट्यानं होतील. विरोधी पक्षाला निवडून दिल्यानंतर काय मिळवणार आहे? आणि म्हणून ती अपेक्षा नागरिक बंधू भगिनींकडनं आम्ही व्यक्त करतो. महायुतीच्या सर्व उमेदवारांना आपण निवडून द्या आणि मग तुमच्या प्रभाग असेल, शहर असेल, याचा विकास तुम्हाला झपाट्याने झालेला दिसेल.
अगदी खरं आहे. एकंदरीत प्रभाग तेरा मधलं चित्र स्पष्ट आहे की या ठिकाणी नागरिकांच्या ज्या राहिलेल्या समस्या आहेत ते सोडवण्याचा युतीच्या उमेदवारांकडून प्रयत्न केला जाणार आहे. निकालानंतर काय होतं हे देखील आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे आमचा Awaj Marathi चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. अभिजित पाटील, जळगाव.